हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा आमचा ट्रेनमधला तिसरा दिवस होता. आणि आता बघा आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचलो होतो आणि भुसावळ हे स्टेशन लागलं होतं. आणि जेव्हा मी सकाळी उठली तेव्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचलो होतो. मला खूप छान फील झालं की आता आपलं महाराष्ट्र आलं आहे. आणि महाराष्ट्र आलं तर आपल्याला एक वेगळीच फिलिंग येते. तर मला पण खूप छान वाटलं होतं. तर चला मग आजचा ब्लॉग माझा कंटिन्यू करा. आजच्या ब्लॉगमध्ये काय काय आहे दाखवते मी तुम्हाला. त्याच्यानंतर महाराष्ट्रात पोचल्यानंतर आम्हाला वडापाव दिसला. तर वडापाव हा महाराष्ट्राचा खूप फेमस आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर आम्हाला पण वडापाव खाऊन पाच सहा महिने झाले होते. म्हणजे आम्ही घरी बनवायचं पण ती एवढी टेस्ट येत नाही जसा की हा बाहेरचा वडापाव मिळतो तसा. तर आता भाऊजीने आम्हाला सकाळ सकाळी नाश्त्यासाठी वडापाव आणले होते बाहेरून. आणि इथं बघा अर्णव किती खुश झाला होता खाण्यासाठी आणि त्याला पण छान वाटलं. कुणाल पण इथं खात होता टी मोबाईल बघत बघत. आणि एका साईडला माझं पण चालू होतं, एका साईडला फौजींचं पण चालू होतं वडापाव खायचं. तर बघा इथं फौजी पण खात आहेत आणि खूप छान वाटलं वडापाव खाऊन आम्हाला. आणि इथं बघा इथं आता माझं वडापाव खायचं चालू होतं आणि खूप टेस्टी होतं. आणि असं खाल्ल्यानंतर महाराष्ट्राची फील येत होती आणि महाराष्ट्रात आल्यासारखं वाटत होतं. आणि इथं चाललं आहे आमचं आता सगळ्यांचं ब्रेकफास्ट करायचं. आणि चला मग आता करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघा काय काय होते आजच्या ब्लॉगमध्ये. आणि त्याच्यानंतर वडापाव वगैरे खाऊन झाल्यानंतर थोडासा वेळ होता. तर आता इथं बघा कानातले वगैरे काय तर इयरिंग्स वगैरे विकायला आली होती ट्रेनमध्ये. अशा काही काही गोष्टी येतात विकण्यासाठी. तर मी म्हटलं चला मला काय आवडते का बघते आणि मी माझ्यासाठी पण घेते. आणि इथं माझं कमी आणि कुणालचं जास्त बघायचं चालू होतं. माहीत नाही त्याला काय वाट म्हणजे वाटत होतं की काय आहे, पण त्याला पण बघू वाटत होतं मम्मा काय घेत आहे. आणि इथं मी चॉईस करत होती कानातले किती छान छान आहेत बघा. छान छान तर होते पण मला म्हणजे एवढे पण असे ही म्हणजे हे नाही झाले, कारण माझ्याकडे अशा डिझाईन्स होत्या पहिल्या, तर मला अजून थोडा वेगळं काहीतरी असं पाहिजे होतं. तर इथं आता मी बघत होते की काही वेगळं आहे का. आणि चाललं आहे माझं आता इथं बघायचं की कानातले कुठले कुठले वेगळे आहेत का. चला मग तुम्ही पण बघा मी काय काय घेतलं ते. आणि त्याच्यानंतर माझ्या पुढं एक सीटवर होत्या ताई, त्या पण होत्या सातारच्या आणि त्या पण आता बघत होत्या कानातले वगैरे घ्यायचं होतं त्यांना. तर म्हटलं चला मी पण बघते, मला काही आवडलं तर मी पण घेते. आणि आता इथं आमच्या दोघींचं डिस्कशन चालू होतं की कुठलं घेऊया कुठलं नको. आणि हे बघा हे मी दाखवत आहे तुम्हाला, यातले बघेन जे मला आवडतील ते मी घेणार आहे इथं. आणि आता इथं आमच्या दोघींची शॉपिंग चालली होती. त्या ताईंनी पण काय काय कानातले वगैरे चॉईस केले होते. तर चला मग आता दुपारचं आमचं जेवण पण आलं होतं. चला आता आम्ही जेवून घेतो.
आणि ट्रेनमध्ये बघा हे अशा प्रकारे जेवण मिळतं. थोडासा भात, वरण, भाजी, लोणचं, चपाती आणि स्वीट म्हणून आम्हाला स्वीट पण दिलं होतं. आणि असं छानसं असं जेवण मिळतं. आपल्या गाव म्हणजे घरातली अशी टेस्ट एवढी टेस्ट नाही येत, पण आता काय करणार, दोन तीन दिवस तर आपण घरातलं जेवण नाही ना खाऊ शकत. मुलांना वगैरे ते म्हणजे पोटाला पण थोडंसं वेगळं वाटतं ना, जास्त वेळ दिवस आपण नाही खाऊ शकत. तर आता इथं आमचं जेवण करायचं चालू होतं आणि कुणालला फक्त लोणचं पाहिजे होतं आणि चपाती हेच त्यानं खाल्लं, बाकी काही जास्त खाल्लंच नाही. जेव्हा आम्ही जेवण घेतलं तेव्हा मम्मा बोलला मी खाऊन घेईन, खाऊन घे घे. आणि जेवण आल्यानंतर त्यानं काही जास्त खाल्लंच नाही. आणि इथं मी फौजींना म्हणतो ते तुम्ही थोडंसं घ्या आमच्या प्लेटमधलं आणि मग आपण सगळे जेवण करूया. आणि इथं बघा कुणालची अजून पण मस्ती चालूच होती. आणि आता इथं आमचं जेवण करायचं चालू होतं. अर्णवला पण मी एका साईडला बसवला होता, फौजी पण दुसऱ्या सीटवर बसले होते आणि इथं सर्वांचं आमचं जेवण चालू होतं. तर बघा आपल्या महाराष्ट्राचे नजारे किती छान वाटतं. मला महाराष्ट्रातलं आल्यानंतरच एवढं फील छान होत होतं की किती छान, इकडे जास्त थंडी पण नव्हती आणि शेती वगैरे बघायला किती ऊस वगैरे आहे आपल्या इकडं आणि खूप छान वाटतं महाराष्ट्रामध्ये, कारण आपण इथंच लहानपणापासून राहतो त्या ठिकाणी आपल्याला छानच वाटतं. तर आम्ही आता इथं महाराष्ट्रामध्ये पोचलो होतो, तर म्हटलं चला मी थोडंसं तुम्हाला दाखवते की कसं काय आहे ते. आणि आता थोड्याच वेळात आमची ट्रेन पोचल पुण्यामध्ये. ट्रेन थोडी लेट झाली होती कारण यू पी साईडला, राजस्थान साईडला वगैरे सकाळ सकाळचं धुक्याचं जास्त वातावरण असल्यामुळं ट्रेन वगैरे आमची खूपच लेट झाली होती. पण थोडं महाराष्ट्रात आल्यानंतर वातावरण छान असल्यामुळं ट्रेननं थोडंसं टाईम म्हणजे कवर केलं होतं आणि आमची ट्रेन थोड्याच वेळात पुण्यामध्ये पोहोचणार होती. आणि तरी पण अशी ट्रेन दोन तास लेट झाली होती. आम्हाला पुण्यात उतरायला पूर्ण अंधार पडला होता. आणि आता इथं थोड्या थोड्याच वेळानं पुण्यात पुणे स्टेशन वगैरे येईल. तर चला मग बघा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर आता ही पुणे स्टेशन आलं होतं, म्हणजे अजून स्टेशन नव्हतं, थोडंसं आम्ही लांबच होतो, आउटरला होतो. आणि आता थोडा वेळ इथं ट्रेन थांबणार होती कारण प्लॅटफॉर्म वगैरे जा खाली नसेल त्यामुळे ट्रेन थांबवली जाते थोड्या वेळासाठी. आणि जेव्हा प्लॅटफॉर्म रिकामा होता त्याच्यानंतर आमची ट्रेन जाईल स्टेशनवरती. तर आता इथं चालला आहे चालली आहे आमची ट्रेन. आणि इथं आता फौजी आणि मी विचार करत होतो आज खूपच ट्रेन लेट झाली आपली. आणि आता आम्ही पोचायची एकदम आतुरतेनं वाट बघत होतो की कधी एवढं आम्ही पुणे स्टेशनला पोचतोय आणि उतरतोय, कारण दोन तीन दिवसाचा प्रवास झाला होता, खूप कंटाळा आला होता आम्हा सर्वांना. आणि आम्ही उतरण्यासाठी खूप एक्सायटिंग होतो की कधी पुणे स्टेशन येते आणि कधी आम्ही उतरतोय.
आणि इथं आता पुणे स्टेशन येणारच होतं, तर म्हटलं चला बॅगा वगैरे खाली काढून घेते, कारण परत मग परदेशी उतरायला पण बरं होईल आपल्याला. तर आता इथं मुलांना वगैरे सांगितलं मी, आता चला आपल्याला उतरायचं आहे. तर बघा मुलं खूप एक्सायटिंग झाली होती उतरण्यासाठी, कारण ते पण कंटाळे होते ना दोन तीन दिवस ट्रेनमध्ये बसून. सगळ्यांनाच कंटाळा येतो. आम्ही मोठे असून आम्हाला एवढा कंटाळा आला तर मुलांना तर खूपच कंटाळा आला होता. तर चला मग आता आपण उतरूया पुणे स्टेशनवरती. दाखवते मग थोडा मी तुम्हाला पुढं काय काय होते ते. आणि आता इथं ट्रेन थांबली होती आणि आता इथं आम्ही उतरत होतो. तर मी पहिलं भाऊजींना म्हटलं कुर्णाला वगैरे उतरून घ्या, त्याच्यानंतर मी पण उतरेन. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवत आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि त्याच्यानंतरचा ब्लॉग पण बघायला खूप छान आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके, बाय, जय महाराष्ट्र.